साथ है,
हर्षवर्धन पाटील
हम तुम्हारे साथ हैं. अतिशय चैतन्यपूर्ण वातावरणामध्ये ही पदयात्रा या विराट सभेच्या ठिकाणी या ठिकाणी दाखल होते. हर्षवर्धन पाटील साहेबांचं शुभ आगमन या विराट सभेच्या निमित्तानं या ठिकाणी झालेलं आहे.
वाजंत्री थांबा, वाजंत्री थांबा,
नम्रपूर्वक विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
वाजंत्री थांबा, तुतारा थांबा. एकदा सगळ्यांनी हात वर करा आणि हर्षवर्धन पाटलांना समर्थन द्या. जो जर भरणे मामाचा कार्यकर्ता इथं असेल तो हात वर करणार नाही. करा हात वर, हात वर दाखवा.
हर्षवर्धन पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
हा फक्त हर्षवर्धन पाटलासाठी. रामकृष्ण हरे,
हर्षवर्धन पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
रामकृष्ण हरे. मंडपाला विनंती आहे, हे कणा सोडून टाका, खुर्च्या सोडून टाका. खुर्च्या ऐतिहासिक निमगाव मध्ये ते कणात काढा, कणात सगळे मंडपाला विनंती आहे, खुर्च्या टाकून घ्या. कोणी ते मावळे जे राहिले ते मावळे करून सांगा.
तुम्हारे साथ है.
हर्षवर्धन पाटील साहेब तो
सागर बाबा, भाषण भाषण कंटिन्यू करा, वेळ कमी.
दत्तात्रय शेंडे माजी सभापती यांनी व्यासपीठावर यावं. व्यासपीठावच्या सूचना दत्तात्रय शेंडे भाऊ, गायकवाड भाऊसाहेब यांनाही विनंती आहे, संचालक सगळ्यांनी वर या, खाली बसू नका, वर या कृपया. सर्व व्यवहार डायरेक्टर यांनी व्यासपीठावर या कृपया. अरे मागे सरका सरपंच, सरपंच सगळे मागे सरका. आपल्या घरच्या माणसाने थोडस मागे सरकावं. मनाचा मोठेपणा दाखवून भाऊवर आपलं प्रेम आहे, आपण मागे सरका. माझे विनंती आहे आपल्या सर्वांना, गायकवाड भाऊसाहेब व्यवहारे निलेंगे पांडुरंग शिंदे, निलेने पांडुरंग शिंदे यांनी व्यासपीठावर, निलेने पांडुरंग शिंदे पंचायत समितीचा गायकवाड भाऊसाहेब,
आले गेले वर गेलेत.
शालनताई भोंग, माजी नगराध्यक्ष राजू राऊत यांनी व्यासपीठावर यावं. माजी नगराध्यक्ष पांडुरंग तात्या शिंदे, उपनगराध्यक्ष सगळ्यांनी व्यासपीठावर यावं. बनकरवाडीचे चेअरमन सन्माननीय व्यासपीठावर यावं.
अण्णासाहेब भोसले उपसरपंच व्यासपीठावर यावं, भाऊंची विनंती. अण्णासाहेब भोसले ग्रामपंचायत
खुर्ची नाही बरोबर, हे कॅमेरा होईल.
इथे या, इथे या, इथे या. ओ इकडे या. इथे या, इथे या, इथे या, इथं बसा.
तिकडे इकडे इकडे बाजूला. हे मोल मोडली खुर्ची, खुर्ची मोडलेले.
अरे गोली चले बारूद चले फट जाए अगर बम, अरे गोली चले बारूद चले फट जाए अगर बम, दुनिया वालों से दिखला देंगे कि माली समाज नहीं किसी से कम, नहीं किसी से कम, नहीं किसी. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो.
जय जय ज्योती, जय ज्योती.
जय क्रांती.
धन्यवाद.
धन्यवाद बाबा. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची नम्रपूर्वक विनंती इंदापूर तालुका पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय दत्तात्रयजी शेंडे आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावी ही विनंती आपल्याला.
उद्याच्या विधानसभेचे उमेदवार हर्षवर्धन पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या मतदान विनंती करतो. आणि त्यात या राज्यामध्ये आणि देशामध्ये जर काय एखादी सुनामी तयार व्हायची असेल तर ते फक्त आदरणीय शरद पवारच आणू शकतात आणि तो नेता आपल्या बरोबर असल्यामुळं भविष्यामध्ये कसली चिंता करण्याचं कारण नाही. पवार साहेब ज्यांच्या मागे असतात त्या पवार साहेबांच्या बरोबर राहणाऱ्या माणसाचं आणि आपलंही कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं हर्षवर्धन पाटलांना वीस पंचवीस वर्षाचा राजकीय अनुभव असल्यामुळं उद्याच्या निवडणुकीमध्ये आपला विजय निश्चित आहे आणि आपले आदरणीय भाऊ दोन किंवा तीन नंबरला मंत्री झाल्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. त्यामुळं आमच्या जवळच्या लोकांना आणि आसपासच्या लोकांना मी आग्रहपूर्वक सांगतो की आमच्या निमगाव आणि शेळगाव मध्ये एक जातीचं वातावरण निर्माण करून समाजाची अब्रू घालवण्याचं काही लोकांनी काम केलेलं आहे. पण मी सगळ्या आपणा सर्वांना ग्वाही देतो की कुठलाही सर्वसामान्य माळी समाज आपल्याला सोडून गेलेला नाही, याची मी पूर्णपणे आपल्याला खात्री देतो. आणि भाऊ आपला निश्चित विजय आहे असं आपल्या सर्वांना त्याबद्दल विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर मनोगत व्यक्त करण्याची नम्रपूर्वक विनंती सन्माननीय वैभवजी जाधव, आपण अगदी थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
इंदापूर विधानसभेचे अधिकृत उमेदवार शरदचंद्रजी पवार गटाचे हर्षवर्धनजी पाटील साहेब. पाटील साहेब, एवढंच तुम्हाला सांगायचंय की आमचं निमगाव आहे त्या ठिकाणीच आहे. कुठलाही मतदार कुठेही गेलेला नाही. मोठी लोक तुम्ही केली ती गेली, पण सर्वसामान्य जनता ही आपल्या पाठीशी आहे. तुम्हाला आता समजलं असेलच, निमगाव केतकी पहिल्यापासून इमानदारीने काम करते आणि इमानदारच आहे आणि इथून पुढेही तुमच्या पाठीमागे इमानदारीनेच काम करणार. आणि तुम्हाला इतक्या बहुसंख्य मताने आम्ही निमगाव केतकीमधून लीड देऊ, काळजी करू नका. निमगाव केतकीची सर्वसामान्य जनता तुमच्या सोबत आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो आणि तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून निमगाव केतकीच्या जनतेला माझं आव्हान आहे की प्रचंड बहुमताने भाऊ यांना विजयी करायचे. चार नंबरचं बटन दाबा आणि तुतारी या चिन्हाला निवडून द्या.
धन्यवाद. यानंतर मनोगत व्यक्त करण्याची नम्रपूर्वक विनंती.
आज या ठिकाणी आपल्या विधानसभेचे उमेदवार.